नववर्षाच्या स्वागतासाठी देवगड बीच येथे जल्लोष नववर्षाचा 2024 कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. 30 डिसेंबर रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार Nitesh Rane यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. 31 डिसेंबर रोजी देखील विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
देवगड व्यापारी पर्यटन संस्था आयोजित जल्लोष 2023 च्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी माझ्या देवगडच्या जनतेचा मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर 2023 संपत असताना 2024च्या पूर्वसंध्येला माझ्या देवगडच्या आणि माझ्या sindhudurgच्या सगळ्या जनतेसाठी 2024 वर्ष हे आनंदाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं एवढंच माझ्या रामेश्वरकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.